जय मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पेसा हेरिंग संदर्भात बघा या ठिकाणी एक प्रकारे ग्रहण आलेलं आपल्याला दिसून येत आहे. कारण पेसा हेरिंगची जी काही सध्या बघा I A application ह्या ठिकाणी दाखल करून देखील बघा जी काही सुनावणी असेल तर ती सुनावणी सध्या बोर्डवर येते, मात्र ती सुनावणी त्या ठिकाणी जो काही सिरियल नंबर असतो तर तो सिरियल नंबर बघा पाठीमागे सध्या जात असतो आणि त्या अनुषंगाने जी काही दिवसभरामधली ज्या सुनावणी आहे तर त्या सुनावणीमध्ये त्यांचा कुठेही या ठिकाणी नंबर सध्या लागताना दिसून येत नाही. तसंच बघा एका साईडला जे काही महत्त्वाचं या ठिकाणी आरक्षणासंदर्भात जो काही मुद्दा सध्या चालू आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी बघा एक महत्त्वाचं इथं जे काही पत्र आहे तर ते पत्र देखील बघणार आहोत आपण. तसंच जे काही पेसा हेरिंग संदर्भात महत्त्वाचे अपडेट सध्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी जे काही पत्र आहे तर हे पत्र आता जे काही एम एल ए बघा या ठिकाणी आहे के सी पाडवी साहेब, तर त्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सध्या हे पत्र बघा आजच्या दिवसाला म्हणजे तेवीस नऊ दोन हजार चोवीसला सध्या या ठिकाणी मुख्यमंत्री सचिवालयामध्ये सध्या या ठिकाणी देण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो विषय म्हणजे इथं बघा जे काही धनगर व पेसा संबंधित जो विषय आहे तर धनगर व पेसा प्रश्नाबाबत आदिवासी जनजाती सल्लागार परिषदेची बैठक तातडीने आयोजित करण्यात यावी अशा संदर्भात इथे महत्त्वाचा विषय घेण्यात आला आहे. कारण जी आदिवासी जनजाती सल्लागार परिषद आहे तर त्या पर परिषदेमध्ये ज्या काही मुद्दे आहेत तर ह्याच्यामध्ये एक धनगर जो काही आरक्षणाचा मुद्दा आहे आणि दुसरा PESA भरती संदर्भात मुद्दा आहे. तर हे प जे काही प्रश्न आहे तर हे तातडीने सोडवण्यासंदर्भात महत्त्वाची आदिवासी जनजाती सल्लागार परिषदेची बैठक होण्यासंदर्भात हा महत्त्वाचा इथं मुद्दा उचलण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा काय सांगितलं आहे की जे उपरोक्त विषयान्वये बघा अनुषंगाने आपणास विनंती करण्यात येते की धनगर समाजाबाबत व पेसा प्रश्नाच्या खऱ्या आदिवासींना समाजामध्ये प्रचंड बघा अस्वस्थ सध्या निर्माण झाली आहे, तरी त्याबाबत आदिवासी आमदार खासदार यांची जनजाती सल्लागार परिषदेची बैठक तातडीने आयोजित करण्यासाठी खालील नमूद विषयावर चर्चा व्हावी, खऱ्या आदिवासींना दिलासा द्यावा असा संदर्भात इथे म्हटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये विषय एक मध्ये या ठिकाणी बघा काय आहे, तर विषय एक काय होता तर इथे धनगर समाजाच्या मागील सरकारने नेमलेली टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बघा सोशल सायन्स जो काही टीसचा अहवाल आहे व आतापर्यंत माननीय उच्च न्यायालयाने आणि सर्वोच्च न्यायालयाने निकालाबाबत चर्चा करणे आणि दुसरा महत्त्वाचा विषय PESA भरती किंवा पेसा अंतर्गत कर्मचारी भरतीची अंमलबजावणी तातडीने होण्यासंदर्भात इथं विषय हा घेण्यात आला होता. तर ह्याच्यामध्ये ज्या इथं बघा पुढे काय म्हटलेलं आहे की भारतीय राज्यघटनेचे कलम दोनशे चौवेचाळीस एक ह्या ठिकाणी अनुसार पाचव्या अनुसूचीमध्ये चारनुसार ट्रायबल ॲडवायझरी जी काही कौन्सिल आहे म्हणजे आदिवासी जनजाती सल्लागार परिषदेची बैठक बोलवून धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक असल्याने सचिवांची तथा मंत्रिगटाची संमती नेमून करून ह्या ठिकाणी बघा वरील जे दोन प्रश्न आहेत तर त्या प्रश्न सध्या सोडवता येणार.
नाही याची सरकारने व शासनाने नोंद घ्यावी, अन्यथा कोर्टाचा या ठिकाणी बघा अवमान वगैरेसाठी सरकारने व सर शासनाने समोर जाण्याची तयारी ठेवावी असं देखील इथे म्हटलेलं आहे. म्हणजे जी काही महत्त्वाची जी बैठक आहे तर ती बैठकीसंदर्भात हे जे पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा देण्यात आलं आहे. ती म्हणजे या ठिकाणी जे काही आदिवासी जनजाती सल्लागार परिषदेची बैठक आहे तर ती बैठक बोलवून जे सध्या धोरणात्मक निर्णय असेल तर ते घेणे आवश्यक आहे. आणि ह्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही बैठक आहे तर ती बैठकीसंदर्भात इथे जे पत्र आहे तर ते पत्र सध्या कालच्या दिवसाला तेवीस नऊ दोन हजार चोवीसला सध्या माननीय जे काही मुख्यमंत्री साहेब आहे तर त्यांना देण्यात आली आहे. त्यानंतर आजच्या दिवसाला महत्त्वाची जी काही पेसा भरती संदर्भात बघा हेरिंग होती तर त्या हेरिंगमध्ये आपल्याला माहिती आहे की कोर्ट नंबर एकमध्ये सध्या जे काही माननीय मुख्य ज जजेसचं जे बेंच आहे मग त्याच्यामध्ये कोर्ट नंबर एकमध्ये सध्या जे काही पेसा हेरिंग होणार आहे तर त्या संदर्भात आजच्या दिवसाला सध्या जे काही डेट देण्यात आली होती त्याच्यामध्ये पेसा सिरियल नंबर जो होता तर तो होता तीनशे अकरा नंबरवरती सध्या सिरियल नंबर होता. आणि आजच्या दिवसाला जी हेरिंग सध्या बघा सुरुवात झाली तर ती जवळपास इथे जो सिरियल नंबर आहे तर तो दोनशे चौऱ्याण्णव ह्या सिरियल नंबरवरती एक नंबर जे काही कोर्टरूम होतं तर त्याच्यामध्ये सध्या हेरिंग सुरुवात झाली होती. आणि ही जी संपूर्ण हेरिंग होती तर ती हेरिंग सध्या बघा ह्या ठिकाणी सुरू होती. त्यानंतर पुढे जे काही आहे तर ते ह्या ठिकाणी बघा आता त्या ठिकाणी दोनशे म्हणजे जो देण्यात आला आहे नंबर हेरिंगची सुरुवात आहे तर ती इथं ज्या ज्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे दोनशे चौऱ्याण्णव नंबरची सध्या बघा इथे किती वाजता ही हेरिंग होत होती तर ह्या ठिकाणी टाईम देखील बघू शकता, जवळपास एक वाजेचं हे सध्या लॉग इन होतं. तर कोर्ट नंबर एकमध्ये दोनशे चौऱ्याण्णव एक वाजता सध्या बघा स्टार्ट होतं आणि हीच हेरिंग सध्या दिवसभर या ठिकाणी सुरूच राहिली. मग ह्याच्यामध्ये जी पेसा हेरिंग होती तर ती पेसा हेरिंग आता ह्या ठिकाणी हा स्क्रीनशॉट आहे कोर्ट नंबर एक संदर्भात ह्या ठिकाणी जे काही दिसत आहे तुम्हाला तर इथं बघा पेसा हेरिंग जी आहे तर ती पेसा हेरिंग दाखवल्याप्रमाणे इथं बघा तीनशे अकरा नंबरवरती ही जी आहे तर हे पेसा हेरिंग होती तीनशे अकरा नंबरवरती आणि ह्यापर्यंत सध्या बघा हेरिंग आहे तर ती हेरिंग जी होती तर सुनावणी इथपर्यंत सध्या होऊ शकली नाही. तर त्यानंतर ह्या आता समजा इथं आजच्या दिवसाला देखील सुनावणी जी असेल तर ती इथं बघा कोणत्याही प्रकारची सध्या झाली नाही. तर आता जी नवीन डेट आहे तर ती नवीन डेटसुद्धा जी काही अपडेट ह्या ठिकाणी झालेली आहे तर तुम्ही बघू शकता आता हे आजचं सध्या बघा स्क्रीनशॉट आहे. तर जी नवीन डेट आहे तर ती नवीन डेट तुम्हाला दाखवतो. तर नवीन डेट इथं बघा टेंटेटिव्ह जो शेड्यूल आहे तर तो एक दहा दोन हजार चोवीस सध्या इथे नमूद करण्यात आला आहे. मात्र ही जी डेट आहे तर ह्या डेट सध्या बघा पुन्हा एकदा रिवाईज देखील होऊ शकतात, पण सध्या तरी एक दहा दोन हजार चोवीस ही कॉम्प्युटर जनरेट सध्या आत्ताची जी काही letest update आहे तर ती पेसा हेरिंग संदर्भात इथं डेटही देण्यात आली आहे. मात्र ह्याच्यामध्ये जी काही सी एल नंबर असतो तर तो सी एल नंबर ह्या ठिकाणी बघा सी एल नंबर जो आहे तर तो सी एल नंबर सध्या इथे शून्य देण्यात आला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अजून जो काही सिरियल नंबर असेल किंवा सी एल नंबर असेल तर तो हा पुन्हा इथे अपडेट होईल. जसं तीनशे अकरा नंबर बघा ह्या ठिकाणी आला होता जी सुनावणी संदर्भात, तर त्या सुनावणीचा तीनशे अकरा त्या पद्धतीने इथे सी एल नंबर असेल तर तो सध्या बघा अपडेट होईल आणि तो अपडेट झाल्यानंतर नेमकं पेसा जी काही सुनावणी आहे तर ती किती त्या ठिकाणी नंबरवरती होणार ते आपल्याला ह्याच्यावरनं कळेल. तर सध्या तरी इथं कोणत्याही प्रकारचा सी एल नंबर अपडेट झालेला नाही, मात्र जी काही डेट असेल तर ती डेट सध्या अपडेट झाली आहे कॉम्प्युटर जनरेट, तर ती डेट म्हणजे एक दहा दोन हजार चोवीस असणार आहे. आता ह्या गोष्टीवर जे महत्त्वाचं बघा त्या ठिकाणी मंत्रालयीन स्तरावरती जी बैठक होती तर ती बैठक देखील सध्या पार पडलेली आहे. त्या ठिकाणी जे काही मुंबई ह्या ठिकाणी महत्त्वाचे जे आदिवासी आमदार असेल, खासदार असेल तर ते सध्या बघा संपूर्ण तिथं उपस्थित होते आणि त्यांच्यामध्ये महत्त्वाचे जे काही चर्चा होत्या त्याच्यामध्ये धनगर आरक्षण संदर्भात आणि पेसा जी काही भरती संदर्भात चर्चा सध्या बघा झालेली होती आणि त्या चर्चेमध्ये जे काही पुढील नियोजन असेल तर ते नियोजन सध्या ठरवण्यासंदर्भात त्या पद्धतीने तिथे चर्चा झाली आहे. एकंदरीत जे काही नियोजन असेल नेमकं पेसा भरती आणि जो काही आरक्षणाचा मुद्दा सध्या सुरू आहे तर ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती पुढील जे काही नियोजन असेल तर ते नियोजन बघा जे काही मंडळी असेल तर ती सध्या बघा आपल्यापर्यंत जशी माहिती पोचवेल त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत माहिती ही दिली जाईल. तर सध्या तरी पेसा भरती संदर्भात ह्या पद्धतीने आता जी काही नवीन डेट आहे तर ती डेट सध्या एक दहा दोन हजार चोवीस सध्या देण्यात आली आहे. आता बघूया नेमकं ह्या ठिकाणी जे काही डेटवर डेट सध्या जो काही प्रकार सध्या इथे आपल्याला सुरूच आहे असं म्हणता येईल. तर कोणत्याही प्रकारची सध्या आतापर्यंत इथं सुनावणी झाली नाही. तर एकंदरीत इथे प्रशासनाने देखील आणि सरकारने देखील बघा लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून ह्या ज्या सुनावण्या आहे तर त्या सुनावण्या लवकरात लवकर या ठिकाणी कशा पद्धतीने होईल तर ती देखील बघणे गरजेचं आहे. तर सध्या तरी टेंटेटिव्ह शेड्यूल हे एक दहा दोन हजार चोवीसचं आहे. तर ही जर रिवाईज झाली तर रिवाईज जर झाली तर आपल्याला बघा जे काही एक दोन दिवसामध्ये सध्या पुन्हा इथं डेटही मिळू शकते, पण सध्या रिवाईज होणे गरजेचं आहे आणि रिवाईज जरी झाली तरी ती हेरिंग होणे गरजेची आहे. तर सध्या तरी एक दहा दोन हजार चोवीसच ही डेट इथं दाखवत आहे. तर सध्या ही जी एक letest update होती, बाकी अपडेट आल्यावर तुम्हाला वेळोवेळी आम्ही कळवत जाऊ. तर सध्या हेच एक महत्त्वाचं होतं. तर बघू आपण पुढे काय होतं, तर त्या संदर्भात अपडेट आली तर तुम्हाला कळवू. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तर ह्या व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, त्याचं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन होऊ शकता, द गुरुजी नावाने आहे. तर भेटू आपण महत्त्वाच्या एखाद्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.